नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मंडळी, आत्ताची जी बातमी आहे ती या कार्तिकी वारीला हरवलेल्या एका व्यक्ती संदर्भात आहे. उस्माना उस्मानाबाद जिल्ह्यातील आणि उस्मानाबाद तालुक्यातीलच एक बेचाळीस वर्षीय व्यक्ती पंढरपूरमध्ये वारीसाठी आलेली होती. सदर व्यक्तीच्या मोबाईलची अगोदर चोरी झाली. यानंतर संबंधित व्यक्ती बेपत्ता झालाय. या व्यक्तीच्या बेपत्ता झाल्याच्या संदर्भामध्ये पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये कंप्लेंटही दाखल आहे, परंतु याचा तपास मात्र अद्याप लागलेला नाही. त्यामुळं आज संबंधित व्यक्तीचे नातेवाईक उस्मानाबादवरून पंढरपूरमध्ये येऊन पंढरपूर लाईव्हशी त्यांनी संप संपर्क साधून त्यांची व्यथा ऐकवले. आपण नेमकं जाणून घेऊया की ही घटना कधी घडले आणि नेमका हा प्रकार काय आहे ते. आणि तुमचं नाव सांगा अगोदर, काय नाव तुमचं?
माझं नाव सुनील अशोक भुतेकर.
बरं, तुम्ही नातेवाईक त्यांची कोण लागताय?
मी त्यांच्या माझ्या बहिणीचा हा मिस्टर होते ती आणि मी त्या ब तिचा भाऊ आहे.
हां,
तर हां, मेहुणा आहे मी त्यांचा.
तुम्ही मेवणे. तुमच्या दाजीचं नाव काय मग?
अ, रामेश्वर जयधर गोरे.
ती बेपत्ता झाली.
हे बेपत्ता झाले तर मग अ, शनिवारी संध्याकाळी,
तारीख सांगायची जरा माहिती करा.
सॉरी, सात तीन तारखेला संध्याकाळी एक वाजता,
तीन कुठला महिना सांगायचा?
तीन अ, स- तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी अ, एक वाजता पंढरपूर मंदिराच्या समोरून ते अ, निघाले होते धाराशिव अ, रूटला.
हां,
त्यावेळेस ते गायब झालेले आहेत तिथून पंढरपूरमधून.
त्याच्या अगोदर तुम्ही मला सांगितलं त्यांचा मोबाईल गायब झाला, नेमका प्रकार काय आहे?
त्यांचा मोबाईल अशा ठिकाणी गायब झाला जिथे ते संध्याकाळी झोप येली म्हणून झोपले होते मंदिराच्या तिथं समोर. तर ते मोबाईल असं शर्ट, हां, तिथं शर्ट आणि शर्ट काढून त्यांनी उशाला ठेवला होता.
विठ्ठल मंदिर आहे तिथं
त्यावेळेस हां, त्याच्यामध्ये मोबाईल आणि एक डायरी होती छोटीशी.
मोबाईल.
तिथून ते चोरी गेली.
हां,
चोरी गेल्यानंतर त्यांनी त्यांचा मामा तिथं मंदिराच्या समोर भेटले होते. तर त्यांच्या मामाकडनं त्यांनी पाचशे रुपये घेतले, सर्व काही माझं चोरीला गेलं आहे म्हणून.
मामाचं नाव काय त्यांच्या?
मामाचं नाव त्यांच्या ॲक्च्युली मला पण अ, सध्या माहिती नाही आहे, पण त्यांच्या मामाकडनं घेतलेलं. ते मामा आहेत त्यांचं अ, चिखलीच गाव आहे तिथं.
बरं, त्यांच्याकडनं घेतले.
तर ते इथं हं, त्यांच्याकडनं घेतले आणि ते तिथून अ, मी येतो सकाळी म्हणून तिथून गेलेले आहेत ते फक्त.
हां हां, मामाची त्यांची परत भेट झाली नाही.
परत भेट झालेली नाही आहे.
बरं, तिथून मग ती किती तारखेला तिकडे निघाले?
ते तिथून निघाले तर चार तारखेला सकाळी सकाळी येतो म्हणून गेले होते.
बरं, आता मला एक सांगा की इथून तुम्ही म्हणता बेपत्ता झाले, मामाकडनं पैसे घेतले, ही माहिती तुम्हाला कशी मिळाली?
माझ्या बहिणीनं सर सगळं सांगितलेलं आहे.
त्यांना फोन केला का त्यांनी?
त्यांना फोन केला होता त्यांनी, त्यांनी नाही, त्यांच्या मामापाशी ते बोलले होते की मला पाचशे रुपये द्या, माझं सर्व हरवलं आहे.
मामाने फोन लावून दिला त्यांना.
हां, तर त्यांच्याशी बोलणं झालं त्यांचं.
झालं.
आणि त्याच्यानंतर अ, घरी आले नाही म्हणून बहिणीनं स्वतः येऊन इथं पण कंप्लेंट दिलेली आहे पोलीस स्टेशनला.
नंतर किती दिवस वाट बघितली तुम्ही?
पाच दिवस वाट बघितली, पाच अ, सहा तारखेला सकाळी कंप्लेंट टाकलेली आहे मग.
कंप्लेंट किती तारखेला केली? आज सहा तारखेला
सहा दो सहा अकरा दोन हजार पंचवीसला सकाळी.
कंप्लेंट दाखल.
हं.
त्यानंतर पाठपुरावा काय केला का तुम्ही?
पाठपुरावा सर मी मी माझ्या साईडनी त्यांच्या पॉम्पलेट छापून असे ब ह्याला पा लावलेत बस स्टँडवर, रेल्वे स्टेशनला. परत अ, असंच माहिती दिलेली आहे बल ते असं सेंटरिंगचे कामं करीत होते.
बरं, त्यांचा व्यवसाय काय होता? कॉन्ट्रॅक्टर होता, कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर बरं, त्यांचं कुणाशी काय भांडण वगैरे काय?
बिगारी हां, नाही असंच बिगारी काम हां, कॉन्ट्रॅक्टर थोडक्यात. हं. काहीच नव्हतं सर. संध्याकाळी आहे ना काहीच त्यांच्याशी भांडण वगैरे कुणाचं काहीच नव्हतं. पण हां, दरवर्षी प्रत्ये म्हणजे मोठी एकादस असेल तर येत होते ते.
पंढरपूरच्या वारीला दरवर्षी येत होते का?
हं.
दरवर्षी. त्यांच्यासोबत कोणच आलेलं नव्हतं का?
त्यांच्यासोबत कोणीच नव्हते. ते एकटेच आलेले होते सध्या त आ, येताना. त्यावेळी नंतर म्हणजे ते प्रत्येक वेळेस पण एकटेच येतात आणि असं नाही की ते अ, ह्याच वेळेस कोणी सोबत आणलंय असं काही नव्हतं.
किती वर्षापासून वारी करतात
ते जवळ-जवळ अ, आठ नऊ वर्ष झालं असेल ते करत होते वारी.
तुम्ही? जर त्यांना आवाहन काय करायला, आमची बातमी समजा त्यांनी बघितलीच असेल काय,
हं. तर त्यांना आव्हान माझं एवढंच आहे की त्यांनी मी मला कॉन्टॅक्ट करावा आणि जिथे असेल तिथं घरी यावं, कारण त्यांचे फॅमिली मेंबर्स खूप डिस्टर्ब आहेत सध्या आता. त्यांचे माझा कॉन्टॅक्ट आहे nine one four six two one six one six five एक्क्याण्णव शेहेचाळीस एकवीस एक एकसष्ट पासष्ट.
तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा की. मराठीत सांगा. तर मंडळी, तुम्ही जाणून घेतलं कशा पद्धतीने संद सदर व्यक्ती बेपत्ता झाले. या व्यक्तीवर या कुटुंबाचा सर्व चरितार्थ अवलंबून आहे. त्यामुळं तुम्हाला जर कुठेही व्यक्ती आढळली तर आत्ता यांनी सांगितलेल्या क्रमांकावर नक्की संपर्क साधा. शेजारी या बातमीच्या शेजारी संबंधित व्यक्तीचा फोटो आम्ही फ्लॅश करतोय. सदर वर्णनाची सदर अशा प्रकारची व्यक्ती आढळली तर नक्की कॉन्टॅक्ट करा. मी आता पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत मुजावर साहेब, त्यांच्याशीही या संदर्भात बोललो आहे. त्यांना आता घा घाईघाईनं कोर्टात जायचं होतं, ते ॲक्च्युअली त्यांची गाडी निघाली होती, त्यामुळे बोलायला जास्त वेळ मिळाला नाही. पण निश्चितच पंढरपूर लाईव्ह मुजावर साहेबांशी उद्या कॉन्टॅक्ट करून या संदर्भातला पाठपुरावा नक्कीच घेईल. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.